शहरात एकापाठोपाठ एक होणाऱ्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी पोलीस संयमाला सुट्टीवर पाठवून ॲक्शन डबल ड्युटीला मोडवर आणलेलं आहे. कोयते, चॉपर आणि इतर धारदार शस्त्रे बाळगून देवळाली कॅम्प शहर परिसरात दहशत माजवणाऱ्या गुन्ह्यांची आणि गुन्हेगारांची अखेर त्याच परिसरातून धिंड काढून पोलिसांमधला सिंगम दाखवून दिलेला आहे. काही दिवसांपूर्वी नाशिक रोड पोलिसांनी चिमण्या हा कारागृहातून आल्यावर काहींनी शस्त्रे बाळगून मिरवणूक काढल्याने सतरा जणांना ताब्यात घेण्यात येऊन नाशिक रोड परिसरातून धिंड काढली होती. नाशिक पोलीस आयुक्तालयातील देवळाली कॅम्प परिसरात तीस सप्टेंबर रोजी रात्री शनी मंदिर लॅम्प ए रोड येथे धारदार शस्त्रे बाळगून परिसरातून जाणाऱ्या येणाऱ्या आम नागरिकांना दहशत निर्माण करून अंगावर धावून जात होते. देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री निवास देशमुख यांनी घटनेची गंभीर दखल घेत कायदा व्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी यातील आरोपींना अटक करून शुक्रवारी दहशत माजवणाऱ्या गुंडांची पोलीस ठाण्यापासून रांग लावत थेट लावित मार्केट, मिठाई स्ट्रीट, हनुमान अ, मंदिर, जुने बसस्थानक, हावसन रोड, झेंडा चौक या परिसरातून धिंड काढली. पोलिसांच्या या कारवाईचे नागरिकांनी समाधान व्यक्त केलेलं असून कौतुकही केलं आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.